सगळ्यात पहिलं तर मी सांगेन, जे आता प्रशांतने विश्लेषण केलं की धक्का नाही बसला, जो महाराष्ट्र आणि आपल्या हरियाणाच्या निकालानंतर बसला होता तो यावेळेस दिसला नाही, धक्का बसला नाही धक्का. त्याचं कारण मतदानाच्या आधी, प्रचार सुरू व्हायच्या आधीच जे nitish kumar आणि NDA सरकार आहे त्यांनी दहा हजार रुपये थेट एक करोड जवळपास महिलांच्या खात्यात जमा केले होते. आपण मध्य प्रदेश पाहिलंय, आपण महाराष्ट्र पाहिलं, इकडे अडीच दीड हजारांनी काय फरक पडू शकतो हा आपण अनुभवला होता. आणि तिकडे जेव्हा थेट दहा हजार जातात महिला महिलांच्या खात्यात, आणि बिहारसारख्या राज्यात जिकडचे दहा हजार आपल्या तुलनेत खूप जास्त किंमत आहे तिकडे दहा हजारला, कारण ते राज्य अजूनही खूप मागास आहे.
हम्म
त्यामुळे जर दीड हजार करोड महिलांच्या खात्यात थेट दहा हजार जात असतील, प्लस एकशे पंचवीस युनिट त्यांनी फ्री केले, म्हणजे आधी कसं व्हायचं की आश्वासनं दिली जायची आणि ती निवडणुकानंतर पूर्ण केली जायची, पण इथे या NDA सरकारने काय केलं की निवडणुका मतदानाच्या आधीच हे सगळं द्यायला सुरुवात केली, जेणेकरून तो मतदार जो काठावर होता थोडा बहुत तो तिकडे जायच्याऐवजी ह्यांच्या बाजूने झुकला गेला.
हम्म
आणि महिला हा वोट बँक कायम फॅक्टर राहिला आहे बिहारच्या राजकारणामध्ये. आणि नितीश कुमारांनी दोन हजार दहा असो, दोन हजार पंधरा असो, किंवा म्हणजे कुठल्याही बाजूने जरी ते लढले, म्हणजे मोदींसोबत किंवा मोदींविरोधात, तरी त्यांचा एक हार्डकोर मतदार राहिलाय, महिला सायलेंट वोटर राहिलाय, तोही यावेळेस जास्त प्रकर्षाने जाणवला, कारण आठ पॉईंट आठ टक्के जवळपास नऊ टक्के महिलांचं मतदान वाढलंय पुरुषांच्या तुलनेत, तर तेही आपल्याला इग्नोर करून चालता चालता येणार नाही. जरी आपण ई व्ही एम आहे, याद्यांचा गोळा आहे, एस I R S I आरमुळे झालेल्या साठ एक लाख लोकांची नावं कापली गेली, त्याच्यामुळे निकाल बदलला गेला वगैरे सगळे आरोप जरी असले तरी दुसऱ्या बाजूने हे जे रेवडी कल्चर आत्ता देशभरामध्ये, म्हणजे दिल्लीपासून सुरू झालेलं कल्चर आहे, कदाचित सगळे मान्यवर माझ्याशी सहमत होतील की हे कल्चर हळूहळू देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात चाललंय आणि ते देशाच्या अर्थव्यवस्थेला, आता बिहारमध्ये जवळपास, म्हणजे माझा आकडा थोडा मागे पुढे होत असेल, पण तीस हजार करोड ऑलरेडी देऊन झालेत मतदानाच्या आधीच. हे त्यांना पुढे पाच वर्ष चालू ठेवायचं ते परवडणार आहे का? राज्याची आर्थिक स्थिती एवढी आहे का?